नमस्कार मंडळी, आज आपण 3 डाळी मिक्स करून त्यापासून शेवग्याची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मुगाची डाळ आणि 2 चमचे तूर डाळ घेतलेली आहे. आता या डाळी स्वच्छ धुवून आपण याचा कुकर लावून घेऊया. इथे मी 3 शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून त्याच्यावरचे साल काढून अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. इथे आपल्या डाळी छान अशा शिजलेल्या आहेत. आता या डाळीला छान असं आपण घोटून घेऊया. डाळ गरम असतानाच अशा पद्धतीने याला घोटून घ्यायचं आहे. आता आपली डाळ छान अशी एकजीव झालेली आहे. आता आमटी करायला घेऊया. गॅसवरती मी पातेले ठेवलेले आहे. साधारण आपल्याला 2 ते 3 चमचे तेल ओतायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर इथे आपल्याला 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या त्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला इथे साधारण 2 ते 3 मिनिटभर छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता लसूण पण छान तळलं गेलेलं आहे, खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे. आता या स्टेजला इथे मी कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिटभर छान असं याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे टॅमॅटोचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत. टॅमॅटो पण छान असा मऊ झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालत आहे. तुम्ही तुमच्या घरामधील जो घरगुती मसाला आहे तो मसाला तुम्ही इथे घालू शकता किंवा गरम मसाला वापरू शकता. आता यातच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता छान असं 2 मिनिटभर हे परतून घेऊया. हे छान परतल्यानंतर आता आपण यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालूया. आता शेवग्याच्या शेंगा सुरुवातीला आपण 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये जो मसाले घातलेले आहेत ते मसाले छान असे या शेवग्याच्या शेंगाला कोट होतील. आता आपण शेवग्याच्या शेंगा थोड्याशा वाफवून घेणार आहोत. यासाठी इथे मी गरम पाण्याचा वापर करत आहे. साधारण 1 ते 1.5 ग्लास इथे आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे आणि गरम पाणी ओतल्यानंतर आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून या शेंगा या पाण्यामध्ये छान अशा वाफल्या जातील. आता यावरून आपण झाकण ठेवूया आणि साधारण 4 मिनिट आपण याला वाफ देऊया. इथे 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आपल्या शेंगा छान वाफल्या गेलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये घोटून घेतलेली डाळ घालायची.
आता डाळ मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता डाळ छान अशी मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे चवीनुसार मी मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी चिंच घालायची, म्हणजे आपल्या आमटीला छान अशी थोडीशी आंबट चव येईल. यामुळे आमटीची छान अशी चव वाढणार आहे. तुम्ही चिंचेच्या ऐवजी लिंबाचा रसाचा सुद्धा वापर करू शकता. आता याला छान अशी उकळी काढून घेऊया. एक उकळी काढली की आपली आमटी तयार. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या डाळीला छान अशी उकळी आलेली आहे आणि फ्रेश अशी कोथिंबीर घालायची. आता गॅस बंद करूया आणि मस्त गरमागरम अशी आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता 3 डाळी मिक्स करून आपली शेवग्याची शेंगाची आमटी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.